नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेमध्ये सध्या सायली ही गायब झाल्याची दाखवण्यात आली आहे. सायलीचे सीन मागील काही दिवसांपासून मालिकेमध्ये दिसत नाहीयेत. प्रियाने सायलीला मारून टाकण्याची सुपारी महिपतला दिली आहे. त्यानंतर सायली ही अचानक घरातून गायब झाल्याची दिसत आहे. पण सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी सध्या मालिकेत का दिसत नाहीये? अभिनेत्री जुई गडकरीची तब्येत सध्या बिघडली आहे. जुई ही सध्या आजारी आहे, त्यामुळे जुई ही सध्या ब्रेकवर असून ती मालिकेमध्ये दिसत नाहीये. त्यामुळे मालिकेच्या प्रोमोवरही अनेकांनी जुई लवकर बरी व्हावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. दरम्यान मालिकेत आणखीन एका जुन्या व्यक्तिरेखेची आता एंट्री होणार आहे. अर्जुनची बहीण अस्मिता म्हणजेच अभिनेत्री मोनिका दबडे पुन्हा एकदा मालिकेत दिसणार आहे. पण अजून तिची एंट्री कधी होणार आहे हे उघड केलं नाहीये, पण लवकरच ती मालिकेमध्ये दिसणार असल्याचं म्हटलं जात आहे. तर अभिनेत्री जुई गडकरी ही लवकरात लवकर ठीक व्हावी आणि मालिकेत पुन्हा परतवावी अशीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.